खालापूर पोलिस लाईन बाॅईज यांच्या वतीने गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. खालापूर पोलिस लाईन बाॅईज यांच्या वतीने सालाबादप्रमाणे गणपती बाप्पा मोरयाचे आगमन झाले होते. गेली काही वर्ष गणपती बाप्पाचे आगमन या ठिकाणी पोलीस लाईन बॉईज करीत आहेत. अनंत चतुर्थी चतुर्थीच्या दिवशी सार्वजनिक गणपती आणि घरगुती गणपती यांचा निरोप समारंभ होत असल्याने पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे परिवाराला एकत्रित सण साजरा करता येत नाही. त्यामुळे पोलीस लाईन बॉईज गणपतीला दरवर्षी अकराव्या दिवशी निरोप देतात. गेले अकरा दिवस अनेक भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. यावेळी पोलीस लाईन बॉईज यांच्या वतीने पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, विविध सामाजिक संस्था यांना आरतीचा मान दिला. यावेळी सत्यनारायण महापूजा देखील करण्यात आली, तर रोज भजनाचा कार्यक्रम देखील झालाय. आज निरोपाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील शासकीय अधिकारी, कर्मचारी, सर्व सरपंच, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पाटील, विविध संस्था यांना निमंत्रण देण्यात आले होते. या सर्वांनी उपस्थित राहून दर्शन घेऊन महाप्रसाद घेतलाय. सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार, पत्रकार उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर गणरायाला मानवंदना देण्यात आली. उशिरा ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली असून अतिशय उत्साही वातावरण निर्माण झाले होते. त्यामध्ये पावसाने उघडीप दिल्याने मिरवणुकीत चैतन्य निर्माण झाले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालण्यात आली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.